नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक अकरा मार्चच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगड न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, संतोष मळवीकर यांची मुक्तता, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांची खात्यांतर्गत चौकशी करण्याचे आदेश. चंदगड तालुक्यातील अवैध धंदे आणि पोलिसांची भूमिका पुन्हा चर्चेत. अतिक्रमणमुक्त झालेल्या शिपूरच्या पाणंद रस्त्याची जिल्हाधिकारी डॉक्टर अमोल येडगे यांच्याकडून पाहणी. शेतकऱ्यांनी जमिनी देऊन दाखवला आदर्श, जिल्हाधिकारी येडगे यांचं कौतुक. शिपूरच्या ग्रामस्थांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन. शिविमचा पहिला लेखक कार्यकर्ता पुरस्कार संपत देसाई यांना जाहीर. चित्री प्रकल्प लढ्यावरील लेखनाची घेतली नोंद. मानवतावादी विचारातूनच वैश्विक हिताचे अद्वितीय कार्य घडतं, दीपा देशमुख यांचं प्रतिपादन. रवळनाथ संस्था समूहातर्फे व्याख्यान आणि सत्कार समारंभ. आंबाडे गावच्या ग्रामदैवत श्री महेंद्रनाथ देवाचा वार्षिक सप्ताह उत्साहात. आजरा तालुक्यातील विविध भजनी मंडळांचा भक्तिरसपूर्ण सहभाग. महाप्रसाद आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी भाविकांची गर्दी. महिला दिनानिमित्त चंदगडमध्ये प्राध्यापक बाबली गावडे यांचे प्रेरणादायी व्याख्यान. स्त्रियांनी जिद्द चिकाटीने प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हावं, विद्यार्थिनींनी स्वतःला झोकून देऊन यशाची शिखरे गाठावीत, प्राचार्य डॉक्टर गोरल. गडहिंग्लज युनायटेड आणि टी सी जी आयोजित फुटबॉल लीग सुरू. काळू मस्तर शिवराज विद्यालयाने केली विजयी सुरुवात. साधना विरुद्ध शिवाजी विद्यालय यांच्यातील सामना बरोबरीत सुटला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.